शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय ग्रेट महाराष्ट्र चॅनल. मंडळी, तुमचं चॅनलमध्ये आमच्या सर्वप्रथम स्वागत. मी आता विट्याजवळ आहे, एक गाव आहे छोटंसं, त्या गावामध्ये यांनी म्हशी आणलेल्या आहेत हरियाणातून आणि चांगला गोठा बांधला आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच. तर ह्यांच्या ज्या 10 म्हशी आता त्यांनी आणलेला लॉट आहे, फक्त 10 ते 15 दिवस झाले त्यांच्याकडे. तर बघूया आपण आता तिथं जाऊन व्हिडिओ बनवत होतो, तर आपण म्हटलं की आपण एकदा इथं महाराष्ट्रातच येऊन खरं तेवढ्या देतात का दूध, तेवढं हे होतं का आपण बघण्यासाठी खास इथं आलो होतो. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा एकदा.
नमस्कार. माझं नाव संपूर्ण केदारी श्रीपती कनसे, गाव बोहराजवाडी, पोस्ट बिकोडी बुद्रुक, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
बरं, आता किती म्हशी आणल्या तुम्ही, ह्यांचा संपर्क कसा झाला, कॉन्टॅक्ट कसा झाला, का तुम्ही केला होता कॉन्टॅक्ट?
कॉन्टॅक्ट आम्हीच केला होता.
हां,
यूट्यूबवरती नाव बघून कॉन्टॅक्ट करून दोन तीनदा फोन करून.
बरं. मग तुमचं नाव एकदा सांगा दोस्त.
माझं नाव, नमस्कार, मी शरद केदारी कनसे, राहणार बोहरवाडी.
तुम्ही दोघं मिळून गेलता का तिथं आणून?
हा, दोघं मिळून
पप्पा आम्ही दोघं दोघं मिळून गेलो.
बरं, किती आणल्या टोटल म्हशी?
10 आणलेत आपण आत्ता.
10. महावीर जी, इनका कांटेक्ट कैसे हो गया था, कितने लिए है उन्होंने लॉट?
इन्हें 10 भैंस लिया है सर जी। कम से कम रेट का लिया 1 लाख का भैंस और ज़्यादा से ज़्यादा लिया है 1,30,000 का भैंस।
हा जी,
ओके. तर तुम्ही इथं आल्यानंतर तेवढ्या तिथं त्यांची सर्व्हिस कशी वाटली आणि सगळ्यात महत्त्वाचं की तिथं दूध काढून बघितलं होतं का तुम्ही?
होय होय, तिथं आम्ही दूध काढूनच घेतले त्या सगळ्या 3 टायमाला काढलं, म्हणजे सकाळ, संध्याकाळी, दुसऱ्या दिवशी सकाळी.
किती वेळा काढलं होतं? बरं, किती दिवसात सगळी खरेदी झाली?
आम्ही 3च दिवसात खरेदी केली सगळी.
3 दिवसात झाले.
बरं, आता हा सगळा फार्म बांधलाय, त्याची आयडिया तुम्हाला कशी आली? ह्या म्हैस पालनच तुम्ही का निवडलं?
म्हैस पालन म्हणजे काय, आपली आता शेती, माळरान जमीन, त्याच्यातनं म्हटलं दुधाचा व्यवसायच ह्यो फायद्याचा आहे ना आता, म्हणून आम्ही ह्या लाईनमध्ये आलो आहे.
बरं, आता 10-15 लाख रुपये नुसतं म्हशीचं आणि गोट्यासाठी तुम्ही 10-15 लाख रुपये एवढी इन्व्हेस्टमेंट केलाय.
हो, 11 लाख रुपये घातले ते गोट्यासाठी, 14 लाख घातले ते म्हशीसाठी.
बरं, टोटल तर एवढी इन्व्हेस्टमेंट केली ती कशाच्या, एवढी रिस्क कशी काय घेतली तुम्ही?
हां, रिक्स म्हणजे फक्त कसं आहे, वडिलोपार्जित शेती असल्यामुळं व्यवसाय करायचा आहे तर करायचाच आहे ना. ताजा पैसा कुठं आहे तर म्हशीच्या दुधाशिवाय ताजा पैसा नाही आता.
बरोबर.
शेतीत आज घातलं तरी उद्या काही येत नाही, येतंय का नाही येतंय त्याची भीतीच आहे ना,
हां, आणि आलं तरी त्याला रेट फिक्स आहे का अजून?
फिक्स आहे का नाही. त्याच्यामुळं म्हटलं ही सगळंच बंद करूया, रोजगाराची ओरड आहे, स्वतःला कष्ट होत नाही, त्याच्यापेक्षा कमी कष्टात हे उभं भांडवल केलं तर काय अडचण आहे आपल्याला, म्हणून दुधात आम्ही ओढलं आहे.
बरं, ज्यावेळेस तुम्ही मग साधारणपणे तुमच्या अंदाजे ह्यामध्ये किती उत्पन्न भेटू शकतं असा अंदाज धरलाय तुम्ही सध्या?
आम्ही सगळं ह्या येतामध्ये 14 लाख नाही आमचे कवर झाले तरी सर्वसाधारण खर्च वजा जाता 6-7 लाख रुपयाचे इन्कम होणार का तर नक्कीच होणार.
बरं बरं, मग तसा हिशोब तुम्ही केलेला आहे, म्हणजे 2 वर्षामध्ये तुमच्या सगळ्या,
हो हो, हां, 2 वर्षामध्ये हे आपलं पैसं सगळं आणि 14 लाखाचं भांडवल उभं राहणार आहे.
बरोबर, त्याच्या पाड्यात.
त्याच्या पाड्यात ती प्लस पॉईंटमध्ये आहे त्या.
बरोबर बरोबर. टोटल गोठ्यामध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट किती झाली आणि काय कशा कशाला झाली?
बांधकाम करायला लोखंड पत्रा, सिमेंट सगळं वापरले. आम्हाला लोक म्हणायचे की लोखंडी पत्रा टाका, पण आम्ही सिमेंट पत्रा निवडलाय.
हं.
कुणीही जर ते गोटा बांधत असला तर सिमेंट पत्राच टाकावा, कारण ह्याच्यामध्ये काय आपल्याकडे टेम्परेचर बी जास्त व्हायला लागले, सिमेंट पत्रा तापत नाही जास्त, म्हशीला आराम राहतोय, म्हणून सिमेंट पत्राच निवडावा सगळ्यांनी लोकांनी, हेच म्हणायचं आहे आम्हाला.
बर. बर. आणि कुट्टी मशीन वगैरे सगळं आधुनिकता आणली का तुम्ही?
हा, आधुनिक आणलंय, धाराचं मशीन आणलंय आपण.
आता तुम्ही वापरताय का मशीन?
हो, धाराचं मशीन टोटली मशीन आम्ही धाराचं मशीनच लावतोय.
काय लोक म्हणतात की मशीन success नाही आहे मशीन.
नाही नाही नाही, मशीन कुठलं success नाही. तुम्ही ब्रँडेड घ्या ना मशनी.
बरं बरं.
तुम्ही 25 आणि 30 हजाराच्या मशनी घेचाल तर ते चालत नाही त्या मशनी.
बरं बरं. तुम्ही ब्रँड
KTPचं म्हणून आहे आणि ते डिलाईटचं ना, KTP आहे, डिलाईट आहे, ह्या मशनी स्टँडर्ड कंपनीच्या घ्या ना मशनी.
तुम्ही कुठले घेतल्या?
आम्ही KPTचं घेतलेलं आहे.
मग ह्याला चालतेत का?
हो, KPTचं मशीन अगदी फर्स्ट क्लास चालतंय.
आता ह्या म्हशी तिकडे त्यांच्या हाताने धारा काढतात, मग इथं कसं मॅच केलं तुम्ही, त्याला कशी सवय लावली?
हिथं आल्यानंतर आम्ही बी भेलो होतो. पहिल्यांदा आम्ही मशीन लावतच नव्हतो. मुलगा म्हणायचा लावाच मशीन, पण मलाच भीती वाटायची की दूध निघणार, दुधाला काय होईल, थानाला काय होईल.
हम्म. हम्म हम्म हम्म.
पण परत ना गड्याची अडचण यायला लागल्यामुळं आपण म्हणलं एवढं 90 हजाराचं मशीन आणलंय तर आपण काय वापरायचं नाही, म्हणून आम्ही परत ना मशीनच लावायला लागलो.
हम्म. बरं बरं. हां, मग ते success.
success झालोय. आणि याच्या अगोदर मी वर्ष झालं मशीन आणलंय. मशीन तर मी 15 दिवस झाले आणले. मी गेल्या वर्षी मशीन आणून आपल्या घरच्या देशी मसरासनी मशीन लावलेलं आहे.
हम्म. बरं बरं बरं. म्हणजे सक्सेसफुल होऊ शकतं म्हणा.
सक्सेसफुल आहे का तर आहेच. ब्रँडेड मशीन असेल तर 100% success आहे.
चाऱ्याचं व्यवस्थापन कसं केलंय आणि चारा काय काय देतात आता सध्याला?
चाऱ्याला सध्याला माझ्याकडे ऊस आहे, मक्का आहे, मक्काचा मोरघास आहे आणि घास आहे. 4 वस्तू मिसळून मी टाकतोय कुटी करून.
कुट्टी करून. बरं, खुराकामध्ये काय?
खुराकामध्ये सरकी पेंड आहे, गोळी पेंड आहे, गव्हाचा भुसा मिळतोय तो घेतलाय थोडासा, आणि हरभऱ्याची चुनी टाकतोय थोडी थोडी.
आता ह्या आलेल्या म्हशी ज्या आहेत खूप अंतरावरून आल्या आहेत, 1500-1600 किलोमीटर अंतरावरून इथं आल्यात.
हो हो.
इथं आल्यानंतर सेट करण्यासाठी तुम्ही त्यांना काय काय केलं?
इथं आल्यानंतर काय नाही, त्यांच्या प्रोसेसनं त्यांचा जी भया दिलेला होता त्याने काय ती बाजारातनं वस्तू आणायला लावल्या, मेथी, हळद, गूळ, साखर, ती शिजवून त्याने ती चारलं 2-3दा.
हम्म.
आणि आता हाय अशा रुटीनवर आल्या त्या, तिथं दूध देतो ते त्या मापात आल्या त्याच आमच्या म्हशी आता इथं.
बरं बरं. आता किती टाइम देत होता मग?
ती आठवड्यातनं एकदाच देतोय.
आठवड्यातून एकदा.
बरं बरं. मग आता टोटली ज्या म्हशी तिथं दूध देतात तिथे इथं देतात, तिथं काय लिटरनं तुम्ही अंदाजाने गेलता, तिथं काय लिटरच्या ह्यानं गेला होता तिथं म्हशी घेताना?
हो हो हो. तिथं काय 10च्या 12च्या 16च्या जशा घेईल तशा म्हशी आहेत असं आम्ही यूट्यूबलाच बघितलं होतं. पण प्रत्यक्षात आमची महावीर शेठ संघ बोलत असताना फोनवरनं ती म्हणली होती तुम्ही इथं या एकदाशी माझ्यापाशी आल्यानंतर तुम्हाला काय आहे ती परिस्थिती दिसेल. मग त्यांनी आता स्वतः आमच्यासोबत येऊन पहाटे 4ला उठून देखील त्यांनी येऊन आम्हाला फोन करून उठवून त्यांच्या घरातनं येऊन आम्हाला गाडीनं त्यांच्या फिरवून जिथं जिथं मशीन नेल्या होत्या घेतल्या होत्या तिथं नेऊन धारा काढून सगळं आम्ही बघितलेलं आहे प्रत्यक्षात.
बरं. हम्म. आता तुम्ही एवढ्या लांब गेला, एवढी मोठी तुम्ही रिस्क घेतली, हा व्यापारी चांगला आहे का? तुमचं रिकमेंड काय असेल शेत?
अहो या व्यापाऱ्याचा काही विशेष घेऊ नका तुम्ही,
एक नंबर व्यापारी.
हां.
डोळं झाकून या महावीर शेठवर विश्वास ठेवायचा का तर ठेवायचा, कारण माणूसच त्या प्रतीचा आहे.
हां. बरं, माणुसकी म्हणजे इतक्या
मोठी माणुसकी, मोठी माणुसकी माणसाकडे त्या.
धोका वगैरे काय?
काय नाही. अहो,
व्यापार सोडून माणूस ही सगळ्यात जास्त आहे त्यांच्याकडे.
हम्म, हम्म.
व्यापार सोडून मानवता त्यांच्याकडे आहे, पैसाच वर्चस्व नाही त्या माणसाला.
पैसा नाही. हा,
आता कसं असतं, प्रत्येकाला स्वार्थ असतो, पण त्यातल्या त्यात आपली सर्व्हिस आपल्याला जे इथं दूध, आपण काय त्यांच्याकडे बिझनेससाठीच गेलेलो असतो, पण तरी तुमच्या मते काय सांगाल?
हा, हो हो हो. नाही, माझ्या मते तरी ह्या माणसाला धन्यवादच दिलं पाहिजे तर, कारण माझाच प्रसंग सांगतो.
हम्म, हम्म,
दिवाळी असल्या कारणानं पैसे मस्त माझ्यापाशी होतं, अकाउंटवर होते, गुगल पे चालत नव्हता, मोबाईल चालत नव्हता.
हम्म. बर बर. हम्म,
2 लाख दिले तर 14 लाख 13 लाखाची खरेदी केली आम्ही.
हम्म, हम्म,
आणि तो माणूस म्हणतो जा तू बिनधास्त दिवाळीला घरी, पैसे सोमवारी दे.
हम्म, हम्म, हम्म.
मग ह्याच्यापेक्षा माणूस की काय पाहिजे त्या माणसापाशी?
मग ते व्यवहार सुद्धा त्यांनी व्यवस्थित पार पाडला तुमच्यापर्यंत.
हा, जिथल्या तिथं, जिथल्या तिथं.
महावीर जी, इनके साथ जो आपने व्यवहार किया है, ये कैसे लगे आपके साथ?
बहुत अच्छे लगे सर जी, बहुत ही बढ़िया, बहुत ही ईमानदार, बहुत ही मेरे विश्वास पे छोड़ दिया सब कुछ उसने।
हम्म, हम्म. ओके. ओ.
मैं सर जी आपके विश्वास पे देखो आपको जो कैसा लगे, लेकिन हमको जो चाहिए क्वालिटी की भैंस चाहिए, फर्स्ट और सेकंड लैक्टेशन की भैंस लिए।
हम्म, आपने
हा,
इधर आके आपको कैसे इनका केयरिंग का गोटे का कैसे लगा?
सर जी जैसे भैया आता मैं पूछता रहता कैसी ये भैंस है कैसी, अभी ये देखने आया कि भैंस सेट हो गई नहीं हुई कैसी है अभी, इसलिए मैं स्पेशली इनके लिए विजिट करने आया हूँ।
हम्म, हम्म, हम्म. और इधर जो आप आए थे, लेकिन इधर आपको क्या क्या अच्छा लगा?
हाँ, इधर फैसिलिटी सब है सर जी, खाने पीने की अच्छी व्यवस्था है, गोटा हवादार गोटा है।
जो कोई जो कोई किसान करना चाहता है उनका क्या सलाह देंगे, मतलब इधर?
उनको ये सलाह देता हूँ सर जी, अगर गोटा बनाओ अच्छी तरह से बना के वो करो, हवादार गोटा होना चाहिए, जैसे गोटा ये चारों तरफ से हवा लगती है, बिल्कुल धूप लगती है, उसमें भैंस अच्छी रहती है।
हम्म, हम्म. आता इनका जो बफेलो है, दूध देने के बाद मतलब इधर बढ़ेगा या कैसे, कि उसको क्या क्या केयर करना चाहिए, क्या लगता है?
अभी ये 15 भैया आया हुआ है, डब्बे के साथ भैया आता है, इसने पूरा केयर करके समझाया भी है सर जी।
हम्म,
उनको ऊँटी खिलाई है, खीर बना के खिलाता है बार बार, जैसे शुरू में नॉर्मल डाइट से चलता है, ये सेठ तो बोलते थे थोड़ा डाइट ज़्यादा, उन्होंने बोला सर जी नॉर्मल डाइट से चलेगा,
हम्म, हम्म, हम्म,
नाही, आम्ही चाऱ्यासाठी धडपडत होतो, जास्त घाला जास्त घाला, पण त्याने घालून
हम्म.
ज़्यादा डाइट डालें तो रुक जाती है भैंस।
दिलं नाही. हा
मग तसं त्यांच्या ह्यानं बिहारीने ते कोण त्यांचं कोण?
हा, तोच मुकेशच होता, तोच होता स्वतःच, तोच मॅनेज होता. त्यानं जसं समजून सांगितलं तसं आम्ही त्याचं थोडंसं ऐकलं. आम्ही
आता भविष्यात किती वाढवणार आहे तुम्ही?
आमचं टार्गेट आहे तीच, पण आता आम्ही 6 महिने आम्ही थांबणार आहे.
हम्म, हम्म.
हे जर रुटीन बघूनच पुढचं प्रोसेस आम्ही डिसिजन घेणार आहे.
करणार. बरं बरं. साधारणपणे तरुणांना तुम्ही ह्या व्यवसायाकडे वळायचं असेल, त्यांना कोणाला करायचं असेल लोकांना, तर तुम्ही काय सल्ला द्याल?
त्याच्यासाठी बघा, पहिली प्रथम स्वतःचं कष्ट करण्याची जबाबदारी मोठी पाहिजे, स्वतः कष्ट केलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म,
हे ज्याच्याकडे धमक आहे त्यानंच ह्याच्यात उतरायचं.
त्यांना
हम्म, हम्म.
ज्याला कष्ट करायची धमक नाही त्यानं उतरून चालणार नाही.
नाही.
भैयाच्या जीवावर नाही होत.
कुणाच्या जीवावर होत नाही हा धंदा.
हम्म.
मी 5 वाजता सकाळी पहाटे 5ला उठवतोय आणि गाड्याशनी उठवतोय.
मग तुम्ही इथं येऊन सगळं बघताय.
मी स्वतः तेव्हा कधी गादी बिचारा माझा तिथंच आहे, मी तिथंच झोपतोय.
हम्म, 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 हम्म,
5ला मी उठवतो का तर यासनी उठवतोच, त्याच्या संग मी स्वतः बी राबतोय.
हम्म, हम्म, हम्म.
त्याने आहे ती म्हणून त्याच्यावर नाही.
बरोबर.
त्यांनी शान मागं ओढलं की पटशना गाड्यात भरून दिले की गाडा नेऊन टाकतोय, लगेच आणून टाकतोय की त्यांना काय लागेल ते जिथं तिथं करून देतोय आपण.
बरोबर. स्वतः तुम्ही इथं ग्राउंड लेवलला नुसतं CCTV लावून बघत नाही तुम्ही इथे येऊन
नाही नाही नाही, स्वतः मी महावीर शेठ येते तर म्हणल्यानंतर मी कपडे काढलेली, मळ्यातली कपडे घातलेली ती काढून टाकली आणि ड्रेस घालून मी मळ्यात आलोय.
बरोबर. म्हणजे हा तुमचा खूप महत्वाचा हे आहे, संदेश आहे लोकांना.
<laughs> हा हा, स्वतः कष्टाची तयारी ठेवा.
आता
पैसे आहेत का तर आहेत.
महावीर जी, जरा इनका बफेलो जो आहे इनका रेट बता सकते हो जो इधर आता इथं आपण आता तिथं
हाँ बिल्कुल बिल्कुल बताइए सर जी, सभी भैंस और
हा
गेल्यानंतर आता कसं होतं, एक मिनिट, आता कसं होतं, आपण तिथं गेल्यानंतर आम्ही तिथे गेल्यानंतर लोकांना वाटते तिथं रेट कमी सांगतात का
सभी रेस भैंस।
हा, नाही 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 नाही.
वाढवून सांगतात का काय. इथं आल्यानंतर इथला रेट आपण जाणून घेऊया.
हा,
तर शेतकरी मित्रांनो, आता आपण इथं काय करूया, रेट बघूया म्हशींचे किती आहेत काय, तर त्यांनी कशा कशा क्वालिटीच्या म्हशी खरेदी केल्या ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल. कारण काय काय लोक म्हणतात की व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही फक्त मुलाखत घेता, रेट दाखवत नाही. तर आता म्हशीचं रेट आपण बघूया. ये जो बफेलो दिख रही है वो कितने में दिया था इनको?
ये 1,26,000 में भैंस दिया था सर जी।
1,26,000 रुपये.
1,26,000चे आहे.
मिल्क कैपेसिटी क्या थी उसकी?
अभी कितना सर जी?
13 लिटरची गॅरंटी आहे याची.
13 लिटर इथं दिलेत आपलं.
हा, इथं तिथं बी 14 काढलं होतं, इथं 13 दिलंय, अजून सेट झालेली नाही, अजून आणून 10 दिवस झाले ते. वाढ आहे का तर वाढ आहेच, लक्षात आलं का?
बर बर. 1 लाख कितने का लिया था?
1,26,000 रुपये का सर।
26. नीचे क्या था?
नीचे सर जी कटड़ी है, कट क्या रहा है कटड़ा।
कटडा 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 आहे, रेडा आहे तिथं खाली रेडा होता. आम्ही टोटली 10 आणल्या का नाही, त्याच्यात 7 रेडा आल्या ते आणि 3 रेडे आल्या त्या फक्त आम्हाला.
अभी ये जो बफेलो है कितना का लिया था?
ये 1,13,500 रुपये का सर जी। घुमा लीजिए।
कितना मिल्क कैपेसिटी था?
इसमें 12 लीटर सर जी। घुमा के लिया। सेकंड टाइमर है, 6 दांत। अभी मुंह से 6 दांत है सर जी। सेकंड टाइम बच्चा दिया। नीचे देखो आर्डर भी सीरा वाली भैंस है।
कितना दूध दिया है अभी इधर?
अभी 12 लीटर दे रही।
12 देत्या, 12 देते,
बढ़ेगा और भी. ये कितने का लिया था?
1,18,000 का।
अभी क्या मिल्क दिया है उसने?
अभी कितना मुकेश इसमें?
इसमें है जी 12 किलो.
12 लीटर अभी है इधर।
ये कितने का लिया था सर?
ये 1,18,000 का लिया है सर जी।
1,18,000.
सेकंड टाइमर है ये।
मिल्क कैपेसिटी कितनी थी?
12 लीटर है सर जी अभी। कितना भी अभी?
12 दे रही है 12.
12 पक्का.
हाँ 12 भी दे रही है, अभी दे रही है सर।
हाँ.
हा,
उधर चिक पे लिया था भैंस ये।
आणि एकदम धाराला मऊ आहे मस्त.
नीचे की बहुत मस्त, सब नीचे के साफ सुथरी एक नंबर चकाचक।
कास्ट में भी बहुत अंतर है.
हाँ ठंड में भी बहुत अंतर है सभी भैंसों के।
ती बघूनच घेतले व सगळं व्हायचा अनुभव होता म्हणतानाच.
ये भी फर्स्ट और सेकंड टाइम का ये ब्रीड भैंस लिया है, दो फर्स्ट टाइम है इसमें।
आणि
अभी ऐसे ही दिखाओ ना उधर, चलो के रेट बताओ.
अभी ये 2 नंबर की दिखाई थी क्या?
नहीं नहीं दिखाई।
हाँ, इसका क्या रेट है?
ये सबसे ज़्यादा रेट की ये भैंस थी सर जी, 1,30,000 के लिए।
हाँ,
सेकंड टाइमर, नीचे का पोजीशन देखो बहुत अच्छा है, हाइट बहुत।
हाँ, कितना रेट दिया है? एक कितना दूध दिया है?
1,30,000। कितना दूध है मुकेश अभी?
13 लिटर दूध आहे, 13
हाँ, 13 लीटर है.
13 लीटर अभी दूध है।
लिटर दूध आहे.
अभी सेट हो रही है, सेट पूरे होने में टाइम लगे 5-4 दिन।
हां, 14 प्लस बोली ती.
मिल्क क्या कैपेसिटी है उसके?
14 प्लस देगी सर जी, 14 प्लस।
हां, 14 प्लस,
ना तिथं 14 प्लस म्हणले होते
हाइट सबसे ज़्यादा हाइट की भैंस।
14 प्लस म्हणली होती, पण 13 13
आणि देते ती का आता इथं?
13 लीटर अभी तैयार है, तैयार अभी।
13 तयार आहे, 13 विशेष नाही.
अजून वाढेल.
ठीक आहे. हां, 100%.
हम्म,
आणि वाट
अभी पूरा डाइट नहीं दे रही है, अभी नॉर्मल डाइट चल रही है अभी।
हम्म, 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 हम्म. नीचे क्या है उसका भाई?
ऊस कटडा आहे, रेडा होता. चल, आणि एकदम शानी बेस आहे, मग एक नंबर चांगले आहे.
धाराला काय प्रॉब्लेम नहीं? इसके बारे में बताओ.
ये 1,11,000 का लिया सर जी, 1,11,000 का।
असू दे, खोल मत, पाणी पे, पाणी पे जाने दे.
पानी पे चली जाएगी।
हां, पाणी पे चली जाई.
ये कितने का लिया था?
1,11,000 का लिया सर जी। आर्डर क्वालिटी देखो कितनी अच्छी है, नीचे से आगे से पीछे तक का। चिक पे लिया था उस दिन, बच्चा दिया था ये।
हम्म, हम्म,
खरेदी झाली त्या दिवशीच 2 तास बच्चा दिला होता तिनं.
हम्म, हम्म. किती येतं दूध दिले आता?
इथं 13 लिटर देते आत्ता.
हम्म, हम्म, हम्म.
अभी 13 लीटर दे रही है इधर। बहुत अच्छे आर्डर की है
ये आगे का जो बफेलो है कितने में लिया था? ये दिखाया है.
ये। और इसके साथ एक भैंस और लिया था, दो भैंस इकट्ठा लिया था सर जी।
हम्म, कितने का?
ये लिया 2,52,000 का।
दोनों
हाँ, 1.26, 1.26.
हाँ दो भैंस।
इसके साथ वाली कौन सी है?
इसके साथ वाले की ये रहेगी सर जी. हाँ, यही.
मतलब ये और ये लिया था, बीच वाला
हाँ
हाँ हाँ,
नहीं. बीच वाला का क्या प्राइस है दोनों का?
इसका हो गया ये और ये 2,26,000 52,000 का लिया था।
ये दोनों का? हाँ, तिकडून ही जी म्हैस आहे ही आणि तिकडं हे.
हाँ, आता ह्या लाईनला 1 नंबरची म्हस आणि ही दोन नंबरची म्हस, ही आम्ही 2,52,000ला 1,26,000 1,26,000ला घेतलेल्या म्हशी आहेत त्या.
हां हां. दूध किती देतात दोन्ही?
ही जर 11 लिटर आहे आणि तिचं 12 लिटर आहे.
12 लिटर येतात.
हां, गाडी आल्या त्याला 10 दिवस झाले ते आपलं.
म्हणजे आत्ताशी गाडी आली. आता ही जी दोन आहेत ह्याच्या काय प्राइसिंग आहे?
ये हो गया।
हे दोन्ही जे झाले सगळे. ओके. आणि आता ही बसलेली?
ती 1 लाख रुपयाची, 1 लाख रुपयाची स्टार्टची खरेदी आमची.
ये फर्स्ट टाइमर दो दांत है सर जी, पाड़ी।
9 लिटर दूध देते.
अभी कचरा डाल रही है, अभी कचरा डाल के फिर दूध से चलेगी।
कितने? बस बस.
खोल भाई,
1 लाख रुपयाला घेतली होती हे.
हां, 1 लाख रुपयाची म्हस आहे.
1 लाख रुपए सर। फर्स्ट टाइमर है, दो दांत पाड़ी है।
हा, तिथं काय दूध कॅपॅसिटीने दिली होती?
ते तर 10 म्हणले होते, पण ती 10 ना देऊ द्या तिनं, पण 9 9.5 लिटर दूध आत्ता देते का तर देते, 9 लिटर तरी पक्क देते आत्ता.
10 से लिया था, एक 9 दे रही है अभी.
हां,
हाँ फिर अभी कचरा डाल रही है सर जी, अभी टाइम नहीं हुआ ना पूरा, अभी दूध बढ़ेगी।
हाँ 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 हाँ
बच्चा है सबसे छोटा बच्चा है इसका।
हाँ हाँ.
शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघितलं म्हशी जर रेट होत होते, आता सगळ्या म्हशी तुम्ही इथं त्यांनी आता का तुम्ही सांगितले सगळे रेट, इकडे या जरा अलीकडे. तर शेवटचं काय मग सांगाल, आप क्या सलाह देंगे?
मैं किसान लोगों को ये सलाह देता हूँ सर जी, अगर पशुपालन का काम करो, हमारा किसान पशुपालन पे success है बहुत ही, और आप भी पशु के साथ उसे बच्चों को तैयार करोगे तो बहुत success रहोगे, उसमें अपने को इनकम भी आएगा और साथ में ब्रीड भी तैयार होता रहेगा।
हम्म, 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 हम्म. तर शेवटचा काका काय सल्ला द्याल?
काय नाही, मी स्पष्ट सांगतोय, ज्याला हे करायचं असेल त्यांनी स्वतःच्या जबाबदारी, हिमती, कष्टाची मेहनत करायची तयारी असेल तर जरूर करावं.
यांच्याकडे म्हशी घ्यावं का?
घ्याव्यात, 100% घ्याव्यात.
हम्म,
कारण इकडं तिकडं न जाण्यापेक्षा जिंदमध्ये जाऊन महावीर शेठ कोण आहे म्हणून विचारलं तरी त्यांच्याकडे जरूर जावावं.
हम्म. तिथं गेल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित झालं.
काय काय विशेष नाही. मला एक प्रसंग आला होता, मला एकतर मुलाच्या पुढे सिगरेट ओढायची परमिशन नाही
हम्म, हम्म, हम्म,
आणि मला सिगरेट संपलेलं होतं, रातच्या 10 वाजलेल्या होत्या.
हम्म,
आता मस्त मी दुनियादारी केलेला माणूस आहे, पण मला संध्याकाळी तिथं कळना कोणीकडे जायचं.
हम्म,
मग मला एक मोठं मिठाईचं दुकान दिसलं, तिथे त्या मिठाईवाल्याला म्हणलं, यार पान ठेला किधर मिलेगा इथं?
हम्म, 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 हम्म,
तर त्यानं मला सांगितलं की इथं इथं जा, असं असं जा, त्या जागेवर जा, तिथं तुला पान ठेला भेटेल.
हम्म,
मग त्यानं सांगितलं का हा महावीर शेठ के पास आहे हो क्या?
हम्म, हम्म, हम्म.
<laughs> म्हणजे नाव आहे का तर व्यापाऱ्याचं नाव आहे, ओळखतोय माणसाला आणि इज्जत आहे माणसाची.
ओळखतो तुम्हाला. हां, हां. हम्म, हम्म. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहताय ग्रेट महाराष्ट्र. शेतकरी मित्रांनो, मला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून काय प्रश्न आमचे राहिले असतील तर ते कमेंटमध्ये नक्कीच विचारा, जेणेकरून आम्ही पुढच्या मुलाखतीमध्ये पुढच्या शेतकऱ्यांना नक्कीच विचारू. धन्यवाद.
धन्यवाद.